चल, एकदा नीट बस. फोन बाजूला ठेवायचा किंवा हातात ठेवायचा, जसं तुला कम्फर्टेबल वाटेल तसं कर. आणि एक खोल श्वास घे, हळू, शांत, जसा रात्रीचा वारा असतो तसा. आजचा दिवस सोपा नव्हता, बरोबर? कोणाशी भांडण झालं असेल, कोणी दुखावलं असेल, पण तरीही मन जड झालं असेल. कधीकधी काहीच कारण नसतं, फक्त मन थकतं आणि ते मान्य करणंही कठीण जातं. तू दिवसभर सगळ्यांना मी ठीक आहे म्हणत राहतोस, कामात, घरात, मित्रांमध्ये, पण मनात कुठेतरी एक शांत कोपरा असतो जिथे तू तुझ्या फीलिंग्स लपवून ठेवतोस. तिथे कोणी पोहोचतच नाही. कदाचित तू स्वतःही तिथे फारसा जात नाहीस. माहितीये, कधीकधी लोक आपल्याला समजून घेण्याचा प्रयत्नही करत नाहीत, फक्त आपल्या शब्दांवर विश्वास ठेवतात. पण ते कधीच पाहत नाहीत की तू किती वेळा तुटलास, किती वेळा स्वतःला सावरलंस, किती वेळा माझ्याकडून होईल म्हणून स्वतःलाच प्रोत्साहन दिलं आहेस. आज थोडं थांब. काही सिद्ध करायचं नाही, कुणाला इम्प्रेस करायचं नाही. फक्त स्वतःशी शांतपणे बस. तुला जसं वाटतंय ना, ते नॉर्मल आहे. थकवा असो, राग असो, निराशा असो, एकटेपणा असो, तू काही चुकीच नाही करत आहेस. तू फक्त माणूस आहेस. माणसं तुटतात, घाबरतात, थकतात आणि पुन्हा उभेही राहतात. आज जर तुझ्या मनात एकच वाक्य असेल की मला कुणीतरी पाहिजे जे मला समजेल, तर तेही अत्यंत बरोबर आहे. प्रत्येकजण स्ट्रॉंग नसतो दररोज आणि स्ट्रॉंग माणसाला देखील विश्रांती हवी असते. आता एक काम कर, डोळे बंद कर एक क्षणासाठी. श्वास घे आणि सोड. तुझा श्वास हळू होत चाललाय ना, तेच शांततेचं पहिलं पाऊल आहे. कदाचित आज तुला वाटलं असेल की कुणाशी बोलावं, पण कोण अवेलेबल नव्हतं. काही लोक बिझी होते, काही लोकांना वाटलं तू नाटक करतोयस, काहींनी ऐकलंच नाही आणि काही लोक, त्यांना तुझी काळजीच नव्हती. ते दुःख मला माहिती आहे.
पण ऐक, तू एकटा नाही आहेस. तू वर्थलेस नाही आहेस. तुझ्यात काही कमी नाही आहे. कधीकधी युनिव्हर्स तुला थोडं थांबवतो, जेणेकरून तू स्वतःला पुन्हा शोधू शकशील. आज तोच दिवस आहे. पळायचं नाही, दडपायचं नाही. फक्त मनाला ऐक, ते काय सांगते. तुला जो एकटेपणा वाटतोय ना, ते फीलिंग परमनंट नाही. आज कोण तुझ्याशी बोललं नाही म्हणून तुझं महत्त्व कमी होत नाही. आज कोणाला तुझ्यात रस नाही वाटला म्हणून तू बोरिंग होत नाहीस. आज कोण आलं नाही म्हणून तू अनलव्हेबल होत नाहीस. कधीकधी फक्त सीझन बदलत असतो, लोक नाही. तुझं लाईफ शिफ्ट होत असतं, तुझी एनर्जी बदलते. तू ज्या गोष्टींसाठी बनला आहेस त्या हळूहळू तुझ्यापर्यंत येत असतात. थोडं धीर धर, थोडं स्वतःवर विश्वास ठेव आणि थोडं स्वतःला माफ कर. तुझ्या भूतकाळात काही चुकलं असेल, तू कोणाला दुखावलं असेल, कोणी तुला तोडलं असेल, ते सगळं तुझ्या भविष्याचा निर्णय घेत नाही. तू अजूनही बदलू शकतोस, उभा राहू शकतोस आणि पुढे जाऊ शकतोस. आता हळुवारपणे तुझ्या मनावर हात ठेव. कल्पना तरी कर आणि स्वतःला सांग, मी ठीक आहे, मी पुरेसा आहे, मी योग्य आहे आणि मी पुन्हा उभा राहीन. ही काही वर्ड्स नसतात, ही सेल्फ लव्हचा पहिला स्तर असतो आणि आज तू ते पाऊल टाकतोयस. आजची रात्र तुझी आहे, कुणासाठी नाही, फक्त तुझ्यासाठी. अंधार शांत करतो, रात्र हीलिंग देते आणि सकाळ नव्या शक्तीसोबत येते. तर आता एक शेवटचा दीर्घ श्वास घे, हळूवार सोड आणि स्वतःला शांत होऊ दे. उद्या जे काही असेल ते तू सांभाळू शकशील, कारण तू त्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग आहेस. गुड नाईट आणि लक्षात ठेव, तू एकटा नाही, मी इथेच आहे.